गुंड गजा मारणे याच्या टोळीतील सक्रिय असणारा रुपेश मारणे याला आज पुणे पोलिसांच्या कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आज पहाटे चार वाजता मुळशी परिसरातून याला पुणे पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेला आहे. मागील एक वर्षापासून हा रुपेश मारणे जो आहे तो फरार होता. त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे सुद्धा दाखल होते आणि त्याला अटक करायला आज पुणे पोलिसांना यश आलेलं आहे. मुळशी परिसरातून याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. नेमकी काय याबाबतची अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडून.
आज पहाटे चारच्या दरम्यान मुळशी भागातून कोथरूड पोलिसांच्या टीमला काही माहिती मिळाली होती की टिप्स मिळाल्या होत्या, तो आम्ही ट्रॅप लावला. त्या ट्रॅपमध्ये रुपेश मारणे जो आहे, जो गजानन मारणे टोळीचा नंबरकरी आहे, त्याच्यावरती या ऑलरेडी वीसच्या आसपास गुन्हे दाखल आहेत गंभीर स्वरूपाचे, काही मर्डरचे गुन्हे आहेत, एक्स्टॉर्शन, रायटिंगचे गुन्हे आहेत. अशा गंभीर गुन्ह्यातला जो आरोपी आहे रुपेश मारणे, सत एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शिवजयंती दिवशी एका I T इंजिनियरला मारहाण केल्यावरून तो गुन्हा दाखल होता. त्यातले बरेच आरोपी अटक आहेत. रुपेश मारणे फरार होता, त्याच्या मागावर पोलीस होती, क्राईम ब्रांचचे पथकसुद्धा होते. आपल्याला माहिती मिळाली, सकाळी आपली टीमने ट्रॅप लावला आणि तो आरोपी जे आहे रुपेश मारणे आज आपल्या ताब्यात आलेला आहे. पुढचा तपास आहे तो याचा क्राईम ब्रांच करत आहे, त्यांच्याकडे तो हँडओव्हर केलेला आहे. प्रतिकार नाही आपल्याला, आपण पोलिसांनी कोथरूड पोलिसांनी ट्रॅप लावला होता, त्या ट्रॅपमध्ये तो टाकला. दुसरी गोष्ट, याच्यावरती पूर्वीचे म मर्डरचे गुन्हे दाखल आहे, एक्स्टॉर्शन आहे, रायटिंग आहे, मोकाचे पण गुन्हे याच्यावरती प्रोव्हिजन्स दाखल आहेत. आणि हा एकोणीस फेब्रुवारीपासून हा गुन्हेगार जो आहे तो कोथरूडच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता. त्याचा तपास ऑलरेडी क्राईम ब्रांचकडे सुरू आहे. आपल्याला माहिती मिळाली त्यानुसार ट्रॅप लावून त्याला ताब्यात घेण्यात आला आहे. पुढचा तपास जो आहे तो क्राईम ब्रांच करत आहे.
अटक केली.
हे गुन्हे कोणत्या कोणत्या शहरातले आहेत की फक्त पुण्यातलेच आहेत?
पुण्यातलेच आहे, पुणे पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, जो पुणे जिल्ह्यातले जे आहेत ते सर्व गुन्हे आहेत.
तर तो नऊ महिने फरार होता, त्या दरम्यान त्याला ज्यांनी मदत केली अशा लोकांची चौकशी सुरू आहे का किंवा त्यांना कारवाई होणार?
सर मी रुपेश मारणे
ह्या गंभीर गुन्ह्यातल्या आरोपींना जो कोणी मदत करेल, not only त्या ह्याच प्रकरणामध्ये, कोणत्याही प्रकरणामध्ये ते जे कोणी आसरा देतील का लॉजिस्टिक पुरवतील, ते सर्वांची चौकशी केली आणि त्यांचा जर काय हार्बरिंगमध्ये त्याचा कोणाचा रोल निष्पन्न झाला सहारा देणे, आसरा देण्यामध्ये, तर ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी होतील.
नऊ महिने फक्त
सर रुपेश मारणे नऊ महिने फरार होता. इतके दिवस आपण शोध घेत होतो. रुपेश मारणे काही पुण्याच्या आसपासच होता का, असं काही आहे का?
आता त्याला आपल्याला माहिती मिळाली, आपले सर्व टीम्स त्याच्यावर वर्कआउट करत होत्या. आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण तो ट्रॅप लावला, ट्रॅपमध्ये तो त्याला अटक केलेला आहे. आता तो कुठे होता एवढ्या दिवस, कुणाकडे होता, याची सर्व चौकशी तपासात नंतर निष्पन्न होईल.
त्याच्यासोबत एक बाब्या पवार नावाचा आरोपी, त्याचा काय शोध आहे सर?
कुठून ताब्यात घेतलं?
त्याचा त्याचा
यातला बाब्या पवार आहे की शिळीमकर नावाचे एक आरोपी, अजूनही दोन याच्यामध्ये आरोपी वॉन्टेड आहेत, त्याच्या त्याच्यावर सुद्धा पोलिसांचं वर्कआउट सुरू आहे. ती सुद्धा आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील.
कुठून आणि कशा पद्धतीने ताब्यात घेतलं?
सर
हा मुळशी भागातून त्याच्या घरी येणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली होती. त्या मुळशीच्या त्याच्या गावातून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नऊ महिने एस्टॅब्लिश झाले का त्याकडे काय वेगळे एलिमेंट्स किंवा कुठल्या रेकॉर्ड्समध्ये?
जस्ट आता ताब्यात घेतलेलं आहे, इंटरोगेशन सुरू आहे, तपासात पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.
तर दुसरं अ, अ, निलेश या प्रकरणामध्ये.
निलेश गायकवाड यांच्या.